नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे काहीतरी वेगळं आणि चमचमीत, एकदम असं आपल्या जिभेला तोंड असं चवीला एकदम चव येणारसारखं बनवायचं आहे. तर आपले थंडीचे दिवस आहेत, आपल्याला सारखं असं काही ना काही काही ना काही खाऊशी वाटतं, त्यामुळे आज मी vada pav बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता वडापावसाठी मी कांदा बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहे. त्यासाठी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला. कांदा चांगला लाल परतून देणार आहे. कांद्याच्या आपण बघू शकतो कांद्यामुळे बटाट्याची भाजी एकदम छान लागते. कांदा लाल तळून द्यायचा आहे. आपल्याला काय जिभीचे चोचले पुरवायचे आहेत, त्याच्यामुळे आपण काय पण खातो. आणि त्यात थंडीचे दिवस आहेत, घरातल्याचे काय काय डिमांड असतात, काही ना काही चांगलं करा, फक्त चांगलं करा, आमच्या जिभेला चोचले पुरवले पाहिजे. त्यामुळे मी आज झणझणीत अशी vada pav बनवणार आहे. vada pav आपण बाहेर पण जाऊन खाऊ शकतो, पण मी म्हटलं घरीच बनवूया. घरी काय 1 किलो बटाटे आणि एक पावाची लादी आणली की भरपूर झाले, म्हणून म्हटलं पावाची लादी तुम्ही बाहेरून आणा, मी वडे घरी बनवते. म्हणून मग ठरलं आमचं vada pav बनवायचं. तर बघू शकता मी आपल्या बटाट्याची भाजी बनवत आहे. त्यात मी मिरची, हळद, मीठ, मसाला आणि उकडून घेतलेले 4 बटाटे सोलून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून आणि मग आता बटाट्याची भाजी करत आहे. चांगलं चुरून घेतलं आहे त्याला. तर आता ते सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. <clears throat> तुम्हाला तर माहिती आहे आता थंडीच्या दिवसात आपल्याला काय पण खाऊशी वाटतं, त्यामुळे आज मी बटाट्याचे आपले वडे बनवणार आहे आणि त्याचा आपण vada pav तयार करणार आहोत. तर बघू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता त्याला एका ताटात घेऊन थंड अशी करायला ठेवूया. थंड झाल्यामुळे आपल्याला वडे बनवायला त्याचे इझी जातील, त्यामुळे मी एका परातीत घेऊन असं पसरवून घेतलेलं आहे, त्यामुळे ते थंड होतील आणि आपल्या हाताला पण गरम नाही लागणार. तर आता आपण ते बाजूला ठेवून घेऊया. आता आपण एका पातेल्यात किंवा ह्याच्यात बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ, थोडंसं मीठ, हळद घेऊया आणि त्याला थोडं थोडं पाणी करत मिक्स करून घेऊया. आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आपले वडे त्यात टाकून मग तळायचे आहे. थोडंसं घट्ट आणि म्हणजे लय पातळ पण नाही लय घट्ट पण नाही, थोडंसं मध्यम करून बॅटर आपलं तयार करायचं आहे. आणि आता बघू शकता मी वडे तयार करणार आहे. वडे मी एकदम छोटे छोटे, आपले बाहेरचे वडे भरपूर मोठे असतात, गर्दी म्हणजे मी घरी तयार करत आहे, त्यामुळे छोटे छोटे वडे घेतलेले आहेत. मी एकदम सगळे वडे करून घेत आहे. नंतर न मग आपण तेल तापलं की आपण कढईत टाकून घेऊया. मी अजिबात त्यात सोडा घातलेला नाही आपल्या बेसन पिठात. हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. अजिबात सोडा वगैरे काय घातला नाही. बाहेरच्या वडापावामध्ये भरपूर इतका सोडा असतो ना, मापाच्या बाहेर सोडा असतो. तर आपल्या घरी पण बनवून बघा किती टेस्टी आणि खमंग बाहेरच्या सारखा लागतो. आणि त्याच्यासोबत मिरची पण मी तळलेली आहे, तुम्ही बघू शकता पुढं.
तर आता मी बटाटे टाकून घेतलेले आहेत, एकदम त्याला तळली जातात. कडक असं तेल तापवायचं आहे आणि नंतर न गॅस बंद करून एकदम छान असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे आपल्याला. मधून पण बटाट्याला थोडंसं तेल घेऊ जाऊन ते तळलं पाहिजे म्हणून. मग आपण आता बघू शकता पलटी करून घेऊया आपण. पलटी केल्यानंतर न एक साईड भाजली जाते, दुसरी पण साईड भाजली जाते. अशा तऱ्हेने आपण सगळे बटाटे वडे तळून घेऊया. तळताना थोडंसं लक्षपूर्वक त्यात बटाटे आहेत ना, बटाटे म्हणजे तेलात जर फुटले तर त्याचे असे अंगावर वगैरे उडू शकतं, त्यामुळे सावकाश भाजून घेऊ आपण, तळून घेऊया. वडे आपल्याला जास्त लाल नाही करायचे, आपले थोडेसेच असे लाल लाल करून काढून घ्यायचे आहेत. तुम्ही आपल्याला बघू शकता बाहेरचे वडे म्हणजे त्यात भरपूर काय टाकलेलं असतं, बटाटे, आपलं वाटाणा वगैरे. मी आपले घरी आहे त्या पद्धतीत आणि सोप्या पद्धतीत केलेलं आहे. बाकीचे राहिलेले वडे आपण तळून घेऊया आणि बघू शकता मी बाकीचे वडे तळून घेत आहे. बाकीचे वडे आपले तळलेले आहेत आणि आता आपण त्याला पण पलटी करून घेऊया एक साईडनी. ते पण भाजून तयार झालेले आपले बटाटे, ते पण एका ताटलीत आपण काढून घेऊया बाजूला. गरम गरम असे बटाटे vada pav आणि vada pav एकदम छान अशा प्रकारे बाहेरच्यांना पण मागे पाडेल असा बटाटा वडा होतो आपल्या घरी पण. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडतीलच हे करून बघितल्यास. बघा मी मिरची चिरत आहे, मिरची असं मधून काप करत आहे, मी आडवी नाही कापत, मधून फक्त एक काप घालते आपल्या झाऱ्यात टाकून त्यात गरम तेलात अशी तळून घ्यायची आहे. त्यात थोडंसं मीठ आणि मग काढून घ्यायचं आहे. तर आता आपण बटाटे वडे आपले वाढून घेऊया ताटात. त्यात शेंगदाण्याची चटणी आणि बटाटा वडा आणि वरण पाव, असं बघा किती मस्त कॉम्बिनेशन आहे आणि दिसायला पण किती छान असे बाहेरच्या वडापावसारखे दिसतात. त्यासोबत आपण चटणी, तळलेली मिरची.